Kolhapur जिल्ह्यामध्ये सध्या यात्रांचे आयोजन करण्यात येत आहे, परंतु काल पन्हाळा तालुक्यामध्ये पन्हाळा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विनापरवाना मिरवणूक आयोजित करण्यात आली होती. त्याचप्रमाणे विनापरवाना साऊंडचा वापर करून त्यावरती अश्लील नृत्य केले होते व विनापरवाना बैलगाडी शर्यत देखील आयोजित केली होती. सदर प्रकरणी वेगवेगळे तीन गुन्हे दाखल करण्यात आलेले असून अशा एकोणतीस इसमावरती कारवाई करण्यात आलेली आहे. तरी मी आपणा सर्वांना कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आवाहन करतो की आपल्या आगामी यात्रेच्या काळामध्ये मिरवणूक काढते वेळेस प्रशासनाची परवानगी घ्यावी. त्याचप्रमाणे डॉल्बी सिस्टीमचा वापर करताना देखील प्रशासनाची परवानगी घेणे अनिवार्य आहे. त्यामध्ये कोणत्याही महिलांचे नृत्य झाले नाही पाहिजे. तसेच बैलगाडा शर्यती घेण्यापूर्वी प्रशासनाची परवानगी घेण्यात यावी आणि सर्व प्रकारच्या परवानगी घेऊन प्रशासनास सहकार्य करावे. कोणत्याही प्रकारची परवानगी नसेल आणि असे कार्यक्रम आढळून आल्यास संबंधितावरती कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.